सोलापूर जिल्ह्यातील ऊस दराची कोंडी अखेर फुटली आहे. माढा तालुक्यातील आलेगाव येथील राजवी अग्रो पाॅवर या साखर कारखान्यानं यंदाच्या गाळप हंगामात तीन हजार एक रुपये प्रति मेट्रिक टन ऊस दर जाहीर केला आहे. कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव सावंतांनी गाळप हंगामाच्या कार्यक्रमात घोषणा केली आहे. माढ्याच्या सावंतांचा राजवी कारखाना ऊस दर जाहीर करणारा सोलापूर जिल्ह्यातील पहिला कारखाना ठरलाय. यावर्षी कारखाना तीन हजार एक रुपये इतका दर देणार असून ऊस गाळपास आल्यापासून दहा ते बारा दिवसात ऊसाचं बिल अदा केलं जाईल. बिलाचा पहिला हप्ता अठ्ठावीसशे रुपये देण्यात येणार असून दुसरा हप्ता बैलपोळ्याच्या सणाला शंभर रुपये व दिवाळीला एकशे एक रुपये दर देण्यात येणार असल्याचं गाळप हंगामाच्या शुभारंभाच्या कार्यक्रमात सावंतांनी सांगितलं. आता जिल्ह्यातील इतर साखर कारखानदार काय दर जाहीर करतात याकडे जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं लक्ष लागू नये.
असते. आणि ह्या दुसरं एक दुर्दैव आहे, जे सहकारी साखर कारखाने त्यावरचं जे संचालक मंडळ ते फक्त पाच वर्षासाठी आहे. त्यामुळे त्यांना किती जरी दर जाहीर केला तरी काय फरक पडतो, पाच वर्षाचा आपण नाही काय होत, कसं होईल तसं होईल. मग त्या कारखान्याच्या युनिटवर किती कर्ज होईल याच्याकडे ते पाहत नाही, त्यामुळे ते बिनधास्तपणे भाव जाहीर करतात. गेल्या वर्षी या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस पाहिलंच आपण, भाव जाहीर किती केला, त्याच्यावरती आमदारकीची निवडणूक झाली, अजून त्याचा रुपया नाही. हे सहकारी साखर कारखान्याला काय त्याचं देणं घेणं नाही, पण प्रायव्हेट साखर कारखाने जे आहेत, जे कष्टातून उभा करून चार पैसे त्यात घालून मेहनत करून जे उभा करतात, त्यांच्याशी जर स्पर्धा करायची झाली या लोकांशी तर हे खूप अवघड आहे. आणि रिकव्हरीच्या बाबतीमध्ये सरांनी सांगितलं की ह्या भागामध्ये जो दोनशे पासष्टचा ऊस आहे दादा खूप आहे, आणि आपल्या लोकांना सवय लागली की कमी खर्चात जास्त उत्पन्न काढावं, जास्त वजनाचा ऊस व्हावा, परंतु रिकव्हरीला ते कारखान्याला मार खातं. आठ साडेआठच्या पुढे रिकव्हरी त्याची जात नाही, जेव्हा चौदा ते सतरा महिने त्याला व्हावे त्यावेळी त्याची रिकव्हरी बसते. मी माझ्या शेती युनिटला सांगितलं की हे युनिट आपल्याला अखंडपणे शेतकऱ्यांच्यासाठी सेवेसाठी तयार ठेवायचं आहे, कायम चालू ठेवायचं आहे. पहिल्या दिवसापासून रिकव्हरीचा ऊस आणा. या कारखान्याकडं आपल्या भैरवनाथकडे जी बघण्याची दृष्टी होती ती बदलली पाहिजे. लोकांनी सांगितले पाहिजे की भैरवनाथ शुगरपेक्षा ही राजवी अग्रो जे चालवत आहेत हे अखंडपणे असं चालू राहावं, हे नाव लौकिक ठेवण्यासाठी पहिल्या दिवसापासून तुम्ही रिकव्हरीचा ऊस आणा. वशिला माझा तुझा जवळचा पाहुणा रावळा, चिरबॉयच्या जवळचा, शेती अधिकाऱ्याच्या जवळचा, असं करून तुम्ही तुमचं हे जपण्यास, हित जपण्यासाठी कारखान्याच हित याला मूठ माती देऊ नका. चांगल्या पद्धतीचं काम करा. आणि गेल्या वर्षी तर दोन हप्ते राहिले होते, म्हणजे पंचवीसशे रुपयांना आपण ॲडव्हान्स दिला होता. त्यातले आम्ही सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस आपल्या ताब्यात ते हस्तांतरित झालं आणि हस्तांतरित झाल्यानंतर पृथ्वीराजने सांगितलं होतं की दीपावलीसाठी दीडशे रुपये देऊ आणि दसऱ्यासाठी दीडशे रुपये देऊ, ते दोन्ही हप्ते आम्ही वेळेत दिले. त्यामुळे पाठीमागचं देणं असं काही राहिलेलं नाही.
आणि काळुंगे सरांनी सांगितलं की अठ्ठावीसशे रुपयाच्या खाली तर आम्ही देणार नाही, कारखान्याचे जिल्ह्यामध्ये जे भाव आहेत त्याबरोबरीने आम्ही भाव तर नक्कीच देऊ, परंतु गाळप करायचा आहे, ऊस आपल्याकडे यायला पाहिजे, शेतकऱ्याने चार पैसे मिळाले पाहिजे, सगळे गणित घालून नक्की काय केलं पाहिजे हा विचार विनिमय करून मग आमचे अकाउंटंट असतील, काळे साहेब असतील, पृथ्वीराज भाई असतील, हे सगळ्यांनी बसल्यानंतर विचार केला काय करूया नेमकं. भजन सरांना मगाशी आम्ही विचारलं कसं काय करता येईल, तर तुम्ही म्हणले तुम्ही कोंडीच फोडताय जिल्ह्यातली भावाची. म्हणलं ठीक आहे, बघूया काय होतंय ते. आणि काय शेवटी शेतकऱ्यांसाठी, कारण नेताना तर बरोबर काही नेणार नाही हो, दहा कोटी वीस कोटी शंभर कोटी जरी प्रॉफिट झाला त्यातला रुपया बरोबर येत नाही. येताना मोकळा आला, जाताना मोकळा जायचा, येताना नागडा आला, जाताना नागडा जायचा, काय नाही त्या बरोबर. जे होईल ते शेतकऱ्यांसाठी होईल, त्यांची पोरं पोरं त्यांचं कल्याण होईल, त्यांच्या लेकराबाळाचं शिक्षण होईल, मुलीचं लग्न होईल, व्याजात अडकलेली जमीन सुटेल. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार सारासार केला. आणि मग कसं करूया, तुम्ही सांगाल तसं, म्हणून तो मगाशी म्हणत होता काय तुम्ही बोला की तुम्ही बोला की सर बोलतीलच की, मी जाहीर करेन हो, पण कष्ट त्याला करायचं आहे, पळापळी पृथ्वीराजला करायची, पैसा बँकेकडनं त्याला आणायचा आहे. तरी सुद्धा त्यानं सांगितलं तुम्ही जाहीर करा. मग मी असं ठर मी असं ठरवलं मनाशी की करूया सर, सॉरी मी तीन हजार जाहीर जाहीर करतो, तीन हजार एक रुपया हा आमचा राजवी अग्रोचा दर असेल. त्याचा पहिला हप्ता हा अठ्ठावीसशे रुपयाचा असेल, दुसरा हप्ता शंभर रुपयाचा पोळ्याला असेल आणि तिसरा हप्ता दिवाळीला असेल. अशा पद्धतीनं तीन हजार एक रुपया राजवी अग्रो दर जाहीर करते. आणि हे जाहीर करत असताना मी आपल्या सगळ्यांच्या वरती विश्वास ठेवला. ज्या विश्वासानं मी तुम्हाला हा शब्द देतोय त्याच विश्वासानं मी तुमच्याकडनं शब्द घेतोय की तुम्ही रिकव्हरीचा ऊस द्याल, अडसाली बाहेर देणार नाही. कारण हे हाच दर तुमच्या सगळ्यांच्यासाठी असेल तर तोच कारखान्यासाठी असेल तर त्याच्यासाठी कारखान्यालाही चार पैसे राहावेत, निदान आमचा पगार तरी आम्हाला मिळावा. म्हणून कुठलीही वशिलीबाजी न करता रिकव्हरीचा ऊस द्या. बाहेरचे कारखाने मोठे मोठे येतात आणि सरांनी सांगितले की दहा दहा वीस वीस हजार टनाचं गाळप करणारे कारखाने आहेत, ते एवढे मोठे ऊस गाळतात, जास्त गाळप झालं तर त्यांना ते परवडतं. पण हे छोटे कारखाने आहेत, जे छोटे छोटे कारखाने आहेत, ते युनिट छोटे आहेत, ते जे शेतकऱ्यांसाठी आहेत, यांचं काय? तर रिकव्हरीचा ऊस द्या, आडसाली ऊस आपल्याच कारखान्याला येऊ द्या. त्यामुळे काय होईल, कारखाना चांगला चालेल, चार पैसे शेतकऱ्याला मिळतील, चार पैसे कारखानदाराला मिळतील, म्हणजे आम्हालाही तुमच्याबरोबर काम करायची संधी प्राप्त होईल. आणि आज हे सांगत असताना जसा राजवी अग्रो हस्तांतरित झाला त्यानंतर पुन्हा आम्ही जे शब्द दिले त्यात कसलाही बदल झालेला नाही, त्या पद्धतीने आम्ही वागत आलोय, याही पुढं तसंच वागू. जरी तीन हजाराचा भाव तुम्हाला दिला असला, तीन हजार एकचा, त्याचबरोबर कामगाराचे पगार आणि दहा ते बारा दिवसाला बिल देण्याची व्यवस्था हा आम्ही करू, असा तुम्हाला एक शब्द देतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मगाशी सांगितलं की ह्या कारखान्याचे चेअरमन बी तुम्हीच, चीटबॉय बी तुम्हीच, शेती अधिकारी तुम्हीच, हा कारखाना आपल्या सगळ्यांचा आहे आणि ह्या कारखान्याची प्रगती करण्यासाठी म्हणून सगळ्यांनी कारखानदाराचं, ह्या कारखान्याचा मी एक भाग आहे, मी त्या माझ्या कारखान्यासाठीच काम करतोय अशी भावना ठेवून काम करावं.